Kolhapur शहरातील उद्यानं आणि काही ओपन स्पेसमध्ये शासनाच्या निधीतून महापालिकेनं ओपन जिम सुरू केली आहेत. मात्र त्यामध्ये हलक्या दर्जाचं लोखंडी साहित्य बसवलं असून त्याची देखभाल दुरुस्ती महापालिकेच्या वतीनं होत नाही. त्यामुळं अनेक ठिकाणच्या ओपन जिममधील साहित्याची मोडतोड झाली आहे. रंकाळा चौपाटी शालिनी पॅलेस समोरील उद्यानातील ओपन जिममधील व्यायाम साहित्य तुटून पडलंय, तर इतर व्यायाम साहित्यही वापरण्याच्या स्थितीमध्ये राहिलेलं नाही. महापालिकेनं सर्वच ठिकाणच्या ओपन जिमच्या साहित्याची नियमित देखभाल दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये.
दररोज मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांसाठी Kolhapur शहरातील अनेक उद्यानं तसंच महापालिकेच्या ओपन स्पेसमध्ये शासनाच्या निधीतून महापालिकेनं ओपन जिमची सोय केली आहे. या जिमचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. या ओपन जिममध्ये विविध प्रकारचे व्यायाम करण्यासाठी लोखंडी साधनं बसवली आहेत. एक खुली व्यायामशाळा निर्माण करण्यासाठी सुमारे दहा लाख रुपये खर्च येतो. त्यामध्ये सात ते आठ प्रकारच्या व्यायाम साधनांचा समावेश आहे. पण हे कामही महापालिकेनं दर्जेदार पद्धतीनं केलेलं नाही. अनेक ठिकाणी बसवलेल्या व्यायाम साधनांसाठी सिमेंट कॉन्क्रीटचा पाया भक्कम नाही. हलक्या प्रतीच्या लोखंडाचा वापर करण्यात आलाय आणि देखभाल दुरुस्तीसाठीची संबंधित ठेकेदाराची मुदत संपल्यामुळं या व्यायाम साधनांना कुणीही वाली उरलेला नाही. त्यामुळं अनेक ठिकाणच्या ओपन जिममधील व्यायामाची साधनं वर्ष दीड वर्षातच खराब झाली आहेत. गंजल्यामुळं, पाया ढिला झाल्यानं किंवा नटबोल्ट आणि बेरिंग नादुरुस्त झाल्यामुळं अनेक साधनं लडखडत आहेत, तर इतर साधनंही वापरण्याच्या स्थितीत राहिलेली नाहीत. रंकाळा चौपाटी इथल्या शालिनी पॅलेस उद्यानातील ओपन जिमची अवस्था तर दयनीय बनली आहे. अनेक साधनांचा खुळखुळा झालाय. एक साधन जमिनीतून तुटून कोसळलंय. ठेकेदाराच्या देखभाल दुरुस्तीचा कालावधी संपला असल्यानं ठेकेदारानं त्याकडे पाठ फिरवली आहे. तर महापालिकेनंही व्यायाम साहित्य देखभाल दुरुस्तीसाठी ठेकेदाराची नेमणूक केलेली नाही. त्यामुळं अनेक उद्यानातील ओपन जिमचं साहित्य खराब झालंय. लाखो रुपये खर्चून बसवलेल्या ओपन जिमची साधनं तुटून पडत असताना महापालिकेनं मात्र नरोवा कुंजरोवाची भूमिका घेतली आहे. ओपन जिमच्या साहित्याची दुरुस्ती करण्यासाठी ठेकेदाराची नियुक्ती करावी आणि नागरिकांच्या शारीरिक तंदुरुस्तीसाठी उपयुक्त ठरणाऱ्या ओपन जिमना जीवदान द्यावं अशी मागणी होतीये.